हाय हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? I hope तुम्ही सगळे मजेत आणि मस्त असणार. तर स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ असा आहे मैत्रिणींनो, तर मी तुमच्यासोबत माझं सकाळचे सहा वाजेपासून तर दहा वाजेपर्यंतचं डेली रुटीन तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे इतके दिवस झाले व्हिडिओ का येत नव्हते, पण मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. तर तो व्हिडिओ स्किप न करता बघा मैत्रिणींनो. तर चला मग व्हिडिओ कंटिन्यू बघा. तर सकाळी मिस्टरांचा टिफिन पण होता. तर सकाळी जाता मिस्टरांची एकच ड्युटी आहे जनरल, तर सकाळी जातात ते आठला आणि मग रात्री येतात सात वाजेपर्यंत. तर सकाळीच स्वयंपाक होऊन जातो आमचा सगळ्यांचा. तर मग आज डब्याला वाल करायची होती, तर पटक्यात स्वयंपाक वगैरे करून घेतला. मग काय घरातले बाकीचे कामे असतातच. एकीकडे भाजी होतच होती तोपर्यंत इकडे पोळ्या वगैरे टाकून घेतल्या. तर मग जर वेदू उठली तर मग काही मला बाकीचे कामं काही करू देत नाही ती. तर मग तोपर्यंत पप्पा पण उठतीलच आणि पप्पांना पण चहा वगैरे करून द्यावा लागेल. आणि व्हिडिओ काय येत नव्हते मैत्रिणी, तर व्हिडिओ न येण्याचं कारण असं आहे, तर माझी तब्येत पण थोडी ठीक नव्हती. आणि दुसरी गोष्ट म्हणजे वेदू खूप जास्त प्रमाणात मोबाईल बघायला लागलेली होती, तर म्हणून जरा मोबाईल बघणं मी पण टाळत होते. तर आताही ती मोबाईल घेते, पण बनवला कसं तरी व्हिडिओ. तर त्याच्यामुळेच मी जास्त करून व्हिडिओ येत नव्हते माझे, म्हणजे दोन महिने झाले व्हिडिओ काही येत नव्हते. तर आता इथून पुढे तर प्रयत्न करेल मी व्हिडिओ टाकण्याचा, पण सिच्युएशन कधी अशी येऊन जाते तर व्हिडिओ होतच नाही आणि झाला तर तो एडिट होतच नाही. तर त्याच्यामुळे असं होत गेलं आणि दोन महिने झाले काही व्हिडिओ येत नाही आहे मैत्रिणींनो. आणि शॉर्ट्स वगैरे मी टाकून देते, पण लाँग व्हिडिओ बनवायचा, त्याला एडिट करायचं, थंबनेल वगैरे द्यायचं, त्याला खूप वेळ लागतो. तर मग असं होतं मैत्रिणींनो याचं रिझन व्हिडिओ न येण्याचं. तर म्हटलं चला घरात स्वयंपाक वगैरे करून घेतला, तोपर्यंत म्हटलं चला तुळशीची पूजा वगैरे करून घेऊ, कारण मग जर हे उठले किंवा वेदू उठली तर मग मला काही ते स्वयंपाक तर करूच देत नाही आणि बाकीचे कामंही करू देत नाही. मग तिची पण चिडचिड होते आणि माझी पण होते. तर पटक्यात ती तुळशीची पूजा वगैरे करून घेतली. मग काय घरातली कामं असतात. आणि तुळशीची पूजा करून झाल्यानंतर म्हटलं चला घरातली देवपूजा वगैरे आणि रोजची आपली स्वामींची सेवा वगैरे करून घेऊ म्हटलं. तर व्हिडिओ टाकण्याची खूप इच्छा असते मैत्रिणींनो, पण सिच्युएशन अशी होऊन जाते की व्हिडिओ करू शकत नाही आपण. तर आता तुळशीची पूजा वगैरे करून आलेली आहे, तर इथे देवपूजा करायला घेतलेली आहे. देवपूजा करून झाली की तिथल्या तिथे सेवा वगैरे करून घेईन, मग सगळ्यांचा चहा वगैरे करून मग मिस्टरांचा टिफिन वगैरे भरावा लागेल. मग काय आपली घरातील रोजचीच कामं दहा वाजे, आता मिस्टरांची एकच शिफ्ट असल्यामुळे ना माझे कामं दहा वाजेपर्यंत संपून जातात, कारण सकाळी सगळ्यांचा स्वयंपाक होऊन जात असतो. आणि मग नंतर काय स्वयंपाक झाल्यानंतर मग आपले रोजचीच कामं, कपडे धुवायची, भांडे घासायचे. तर आता स्वामींची सेवा पण कंटिन्यू करते मैत्रिणींनो, कारण मध्ये मध्ये तर मी खूप दिवस झाले सेवा पण करत नव्हते, पण आता कंटिन्यू सेवा पण करायला लागलेले आहे. तर रोजचे तीन अध्याय वाचायचे स्वामी चरित्राचे आणि अकरा माळी जप तर काही होत नाही, पण जेवढे होते तेवढे मी जप करत असते मैत्रिणी स्वामींची सेवेचा. तर आता गुरुचरि गुरुचरित्राचं पारायण पण लागतं आहे नऊ तारखेपासून, त्याचा पण व्हिडिओ तुम्हाला नक्की मिळेलच की पारायण कसं करायचं, त्याचे नियम वगैरे काय असतात. तर बनवण्याचा तर मी प्रयत्न करेलच. आणि म्हटलं चला आता पटक्यात सेवा वगैरे करून घेते, कारण वेदू झोपली त्यामुळे मला पटक्यात सगळे कामं लवकर करायचे होते, कारण ती जर उठली तर मला सेवा पण करू देत नाही. आणि स्वामी चरित्र सारामृत आणि नित्यसेवेचं पुस्तक पण ती नुसती घेत असते आणि फाळायचेच कामं येतात, दुसरं काय नाही. तर सेवा पण इथे झालेली होती मैत्रिणीनं माझी. तर म्हटलं चला मिस्टर पण उठलेले होते, तर एकीकडे मिस्टरांचा चहा ठेवला आणि एकीकडे पप्पांचा ठेवला, कारण आमच्या पप्पांना डायबिटीज असल्यामुळे त्यांना बिना साखरेचा चहा द्यावा लागतो मैत्रिणींनो. तर चहा उकळत होता तोपर्यंत म्हटलं चला टिफिन वगैरे भरून घेते मिस्टरांचा. मग नंतर काय घरातलीच कामं, पप्पा आणि मिस्टर गेले की मग मी आणि वेदूच. आई आमच्या बाहेरगावी गेलेले आहेत आमच्या मामांकडे, म्हणजे येतीलच त्या दोन दिवसात. तर आता पप्पांना चहा वगैरे देऊन देते, मग गेले की मग बाकीचे आपल्या घरातले कामं असतातच. तर पटकन आता हे कामं झाल्यानंतर मग बेसिन वगैरे घासून घेईल. बेसिन वगैरे घासून झाल्यानंतर मग कपडे भिजत टाकले की कपडे त्याचे भिजतात तोपर्यंत घरातलं आवरून घेईल. घर झाडणं, घराला पोछा मारणं असं काही कामं असतात. परत वेदूची आंघोळ वगैरे पण करावी लागते. तर दहा वाजेपर्यंतचे माझे सगळे कामं होऊन जातात मैत्रिणींनो. तर आता पप्पा पण गेले आणि माझे मिस्टर पण ड्युटीला गेलेले आहे. तर चला म्हटलं आता तोपर्यंत बेसिंग वगैरे बाथरूम वगैरे सगळं स्वच्छ घासून घेते, कारण मग नंतर एकदा कंटाळा आला की मग ते कामं काही होतच नाही, राहूनच जातात. तर आता हे पटकन इथं आवरून तिथून लगेच कपडे भिजत वगैरे टाकून देईल, मग कपडे भिज भिजतील आपोआप, तोपर्यंत घरातलं सगळं आवरून घेईल. तर असा होता मैत्रिणींनो आजचा व्हिडिओ. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा, आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक अँड सबस्क्राईब करा. तर इथून पुढे तर आता व्हिडिओ टाकण्याचा नक्की प्रयत्न करेल मैत्रिणींनो, कारण दोन महिने झाले व्हिडिओ तर येत नव्हते ना, तर चॅनल पण थोडं खाली आलेलं आहे माझं. तर इथून पुढे आता येतील व्हिडिओ, प्रयत्न तर करेल मी, पण शॉर्ट्स तर मी नेहमी डे डेली टाकतच असते. तर चला मैत्रिणींनो बाय, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.